नमस्कार मी गणेश म्हैसमाळे अध्यक्ष मराठवाडा लॉटरी विक्रेता असोसिएशन आजची ही पत्रकार परिषद एक खूप मोठ्या एक लॉटरी घोटाळ्यासंदर्भात असून आज राज्यामध्ये इलेक्ट्रल बॉन्ड घोटाळा हे जे मान्य सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार जे निघालं आहे बाहेर त्यामध्ये एका कंपनी सगळ्यात नंबर एकला आहे तिचं नाव आहे फ्युचर गेमिंग अँड हॉटेल सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड ही काही हॉटेल वगैरे काही बिझनेस करत नाही ही गेमिंग कंपनी आहे आणि ही लॉटरी विकती ही आज काही नवीन नाही आहे हे राज्यामध्ये दोन हजार सातपासून हे लॉटरी बिझनेस करतात आणि ह्या कंपनीचा मालक सेंटेगिओ मार्टिन हा राहणार मूळचा म्यानमारचा आहे आणि आपल्या देशामध्ये यांनी हे सगळं बेकायदेशीर लॉटरीचा व्यवसायामध्ये आणि खूप मोठी संपत्ती कमवली व किती रोखे दिले हे जगजाहीर आहे आपला मनाचा उद्देश फक्त संघटनेचा हाच आहे का आजही ही फ्युचर गेमिंग अँड हॉटेल सर्व्हिसेस लिमिटेड हे आज ही कंपनीचं नाव आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वित्त व लेखा विभागामध्ये नोंदणीकृत आहे आणि हे कंपनी आज फ्युचर गेमिंग सोल्युशन हॉटेल मॅनेजमेंट नावाने आणि यांची दुसरी कंपनी आहे मल्टीस्टार डिस्ट्रीब्युटर प्रायव्हेट लिमिटेड हे दोन कंपन्या आपल्या राज्यामध्ये पंजाब मिझोराम नागालँड अशा बाहेरील राज्यातील परराज्यातील डिअर नावाच्या लॉटऱ्या विक्री करतात डिअर लॉटरी सगळ्या डिअर लॉटरी आहे काही पन्नास ला आहे आणि सगळ्यात जास्त यांची चालते लॉटरी आज मुंबईमध्ये पूर्ण राज्यामध्ये सहा रुपयाला एक कोटी दिवसातून तीन ड्रॉ काढले जातात आणि प्रत्येक दिवसाला तीन करोडपती तयार होतात मला तर कमी आपल्या राज्यामध्ये कोणी करोडपती झाल्याचं दिसत नाही रोजचे तीन करोडपती करतात अशी कंपनी म्हणते दुसरी गोष्ट हे जे पेपर लॉटरी तिकीट आहे ते डीअर असो या कोणत्याही राज्याचं तिकीट असो हे शासकीय आर बी आय प्राप्त प्रिंटिंग प्रेसमध्ये हे डीअर लॉटरीचे तिकीट छापले गेले पाहिजे असा केंद्र शासनाचा लॉटरी अधिनियमामध्ये नियम आहे आणि आज दिवसभरामध्ये जितक्याही सोडती होतात दुसऱ्या दिवशी दोन राज्यस्तरीय आणि एक नॅशनल लेवलच्या न्यूजपेपरमध्ये ह्या ज्या ह्या जे तिकीट विक्री होतात यांचे निकाल वृत्तपत्रामध्ये छापून आले पाहिजे असा केंद्र शासनाचा नियम आहे आणि ह्या कोणत्याही नियमाचं पालन संबंधित फ्युचर गेमिंग सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड आणि त्याच्यानंतर ही आण जी आहे दुसरी कंपनी मल्टीस्टार हे जे डिअर लॉटरी विकतात आपल्या राज्यामध्ये याचे कोणते सोडतीचा निकालही देत नाही आणि दुसरी गोष्ट हे जे दिसत आहे तुम्हाला डिअरचे हे कोणत्याही गव्हर्नमेंट प्रिंटिंग प्रेसमध्ये छापले जात नाही हे स्वतः यांच्या घरी छापतात किती छापतात काय छापतात कोणालाच माहित नाही हे पूर्णपणे बोगस आहे आणि यांच्यावरती शासनाने कारवाई केली पाहिजे पण सर बरेच वर्षापासून चालू आहे त्याला याच्यावर कोणी मध्ये त्याचा आवाज नाही उठतो बऱ्याच बऱ्याच दिवसापासून स्टार्ट आहे तर तुम्ही ज्या तिकीट बघताय ते महाराष्ट्र शासनाचे आहे महाराष्ट्र शासनाचे तिकीट हे आपल्या राज्यामध्ये छापले जातात आणि पूर्ण अधिकृत आहे या बाहेरील राज्याचे या यांच्या स्वतःच्या प्रिंटिंग प्रेस मध्ये छापतात येणी शासनाचं किती महसूल बुडवलेलं आहे आणि हा सगळ्यात महत्वाचं विषय तुम्ही आता घेतलाय सगळ्यात अगोदर ह्या कंपनींनी हे जो एन सेंटिगो मार्टिन जो आहे हा यांनी सगळ्यात अगोदर आपल्या राज्यामध्ये दोन हजार सात ला मंगलमूर्ती मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी स्थापन केली होती आणि त्या कंपनीकडे आपल्या शासनाचा तीन कोटी सॉरी तीनशे आठ कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये एवढा महसूल ह्या कंपनीकडे मंगलमूर्ती मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड कडे बाकी आपल्या शासनाचा हे माहितीच्या अधिकारामध्ये मी हे मंगलमूर्ती मार्केटिंग बघा इथ नोटीस बघा एकशे त्र्याऐंशी कोटी ऑर्डर पास वसूल करावा म्हणून इथं पंधराशे पंधरा कोटी नव्वद लाख इथं परत एकशे एक्क्याऐंशी कोटी एकाहत्तर लाख म्हणजे तीनशे आठ कोटी रुपये मंगलमूर्ती मार्केटिंग म्हणजे सेंटिगो कडे बाकी आहे आपल्या शासनाचे दोन हजार सात ते अकरा बारा पर्यंत आणि आज आज रोजी ह्याच सेंटिगो ची फ्युचर गेमिंग कंपनी आज व्यवसाय करते आणि डुप्लिकेट लॉटरी या डियर नावाने आपल्या राज्यामध्ये विक्री करताय यांच्याकडून तीनशे आठ कोटी रुपये कधी वसूल कराल शासन आणि विशेष म्हणजे ह्या कंपनीचा ऍड्रेस जी टी हॉस्पिटल एलटी कॉम्प्लेक्स अशोका शॉपिंग सेंटर हाच आहे आणि ज्या कंपनीकडे तीनशे आठ कोटी रुपये आपल्या शासनाचे बाकी आहे त्यांचा ॲड्रेस काय आहे सेकंड फ्लोअर अशोका शॉपिंग सेंटर जीटी हॉस्पिटल एल टी रोड म्हणजे दोन्ही कंपन्यांचा ॲड्रेस एकच मंगलमूर्ती जे तुम्ही जे सांगितलं तर ती आता कंप म्हणजे बंद केली गेले ही कंपनी बंद झाली आपलं गव्हर्नमेंट महाराष्ट्र शासन महाराष्ट्र राज्य लॉटरीचे अधिकारी सांगतात वित्त विभागाचे या कंपन्या बंद पडल्या यांचे ऍड्रेस उपलब्ध नाही हे ये मिळून येत नाही यांचे मालक सापडत नाही यांचं कोणी सापडत नाही म्हणजे याच्यात काही अधिकारीचे मिल बघत आहे नक्कीच आहे अधिकारी मिळून मिसळूनच करताय अरे तो एवढा मोठ्या केंद्रामध्ये सगळ्यांना मॅनेज करतोय तुम्ही सगळे बघताय सगळी जनता भक्ती हे छोटे मोठे अधिकारी मॅनेज कराल काय यांची तर सीबीआय चौकशीचे आदेश झालेले सगळं काही झालेलं आहे पुढे काहीही होत नाही या सेंटेगो मार्टिनकडे कडे भरपूर पैसा आहे ते तुम्हालाही माहिती आहे साऱ्याला दाबवण्याचं सा काम हे करतोय आणि आज पूर्ण राज्यामध्ये आपल्या डुप्लिकेट लॉटरी विक्री करतोय डीअर नावाच्या बोलताना म्हणाले की हे तिकीट त्या राज्यात विकले जात नाही विशेष आणि विशेष करून ज्या राज्याची लॉटरी आहे तिथे एक तिकीट मिझोरम सिक्कीम नागालँड मध्ये जे तिकीट आहे नाहीये तिथे विक्रीच होत नाही हे तिकीट त्यांचे फक्त हक्क विकत घेतले आणि सगळ्या कारभारीच चालू आहे राज्यामध्ये आता मग का, का मागने के लिए। या, या तुम्ही शासन स्तरावर काय मागणी केली शासन स्तरावरती मी म्हणलो ना यांच्यावरती या लॉटरी लॉटरीवरती कारवाई करावी असं लेखी तक्रार मी महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभाग महाराष्ट्र राज्य लॉटरी सचिनालय मंत्रालय मुंबई यांना लेखी तक्रार दिली त्यांनी काय उत्तर दिलं मला आम्ही या तिन्ही कंपन्यांना सांगितलं तुम्ही वर्तमानपत्रात तुमच्या ज्या लॉटरीच्या सोडती होता त्याचा निकाल आता निकाल येतो ते तुम्ही प्रसिद्ध करा अव त्यांच्या गुन्हा दाखल करायचा तर त्यांना त्यांना पत्र पाठवले तर तुम्ही कुठं कोण त्याच्यात छापतात म्हणून तुम्ही बघू शकता ना आज तुम्ही मध्ये वर्तमानपत्रामध्ये बघा कुठं दिसतं तुम्हाला यांच्या फ्युचर च्या डिअर लॉटरीच्या निकाल येतात थोडं सोडत येतात पेपरमध्ये छापून येतच शा, नाही शासनाने काही कारवाई केली नाही तर पुढची भूमिका काय झाली ना राजश्री येतं युट्यूब वर युट्यूब नाही शासनाचा नियम काय सांगितलं वर्तमान राष्ट्र नोंदणीकृत राष्ट्रीय एक राज्यस्तरीय दोन राज्यस्तरीय आणि एक नॅशनल लेवलच्या न्यूज पेपर मध्ये ते निकाल छापून आले पाहिजे युट्यूब वरती तर बोगस लाभ येतात दिस दिस त्याच्यामध्ये बरोबर तुमची पुढची भूमिका विरोधात जोपर्यंत या मंगलमूर्ती मार्केटिंगचे जो सेंटिगॉन मार्केटिंग यांची कंपनी आहे त्याच्याकडे जे तीनशे आठ कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये बाकी आहे महाराष्ट्र शासनाचे ते या फ्युचर गेमिंग कंपनी आणि मंगलमूर्ती मार्केटिंग कंपनी एकच आहे जोपर्यंत तीनशे आठ कोटी रुपये फ्यूचर फ्युचर गोमिंग गेमिंग प्रायव्हेट लिमिटेड आणि मल्टीस्टार गेमिंग प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून वसूल होत नाही तोपर्यंत ह्या डिअर लॉटरी ह्या बोगसच आहे सर्व या ह्या विक्री राज्यामध्ये बंद करावी लॉटरी आयुक्तांनी आणि यांच्याकडून तीनशे आठ कोटी रुपये वसूल करण्याचे पूर्ण पूर्ण प्रयत्न करावी साहेब असा प्रश्न होता तू मराठवाड्याचे अध्यक्ष आहे या लॉटरीवाल्याने फ्रँचायझी दिलेली आहे ठिकठिकाणी तुमचे लॉटरी व्यावसायिक विकतात ते लॉटरी पण त्यांना त्रास होणार नाही का तुमच्या अशा भूमिकेबद्दल आमचं म्हणणं एकच आहे आम्ही लॉटरी विक्रीच्या विरोधात नाही ही संघटना लॉटरी विक्रेत्यांची आहे बोगस लॉटरी विक्री होऊ नये शासनाचा महसूल बुडू नये राज्य लॉटरीची स्थापना कशासाठी झाली कधी झाली महाराष्ट्र राज्य लॉटरीची स्थापना याच्यासाठीच झाली होती का राज्यामध्ये बेकायदेशीर लॉट बेकायदेशीर जुगार मटका यांना आळा घालण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून महाराष्ट्र राज्य लॉटरीची एकोणीसशे एकोणसत्तर साली स्थापना झाली होती का जुगार मटका यासारख्या धंद्यांना आळा बसावा व ह्या लॉटरीतून शासनाला महसूल मिळावा यासाठी याची स्थापना झाली होती असे बोगस तिकीट डिअर लॉटरीचे छापून असे यांनी महसूल वाढणार नाहीये तीनशे आठ कोटी रुपये तर या डिअरवाल्यांनी बोडवलेच सेंटिगो मार्टिननी आणि आजही बुडून दुसऱ्या नावाने कंपनी चालू करून आजही हे बोगस तिकीट विकतोय डीअरची हे तिकीट प्रिंटिंग मध्ये शासकीय प्रिंटिंग छापली जावी असा शासनाचा नियम आहे तो बी सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे हे कुठं त्यांच्या घरी छापतात का प्रेस प्रेसमध्ये लोकल प्रेसमध्ये छापतात याची काय वैधता आहे किती छापले जातात हे डीअर लॉटरी ही पूर्ण बोगस आहे जनतेने ही तिकीट घेऊ नये आणि शासनाने या तिकिटावर बंदी घालावी तर जोपर्यंत आपला महसूल आणि याची उच्चस्तरीय विशेष एकदम उच्च लेव्हल अधिकाऱ्यांकडून या सगळ्या विभागाची चौकशी करण्यात यावी याच्यात लॉटरी विभागाचे अधिकारी गुंतलेले